अहिल्या नगर ते हरेगाव मतमाऊली या पदयात्रेसाठी निघालेल्या भाविकांसाठी डिग्रस येथील संत अँथनी चर्च वतीने दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निघालेल्या पदयात्रेसाठी या ग्रामस्थांनी दिला अल्पोपहार. यावेळी दिग्रस गावातील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांनी एकत्र येऊन नगर मनमाड या दिग्रस फाटा या ठिकाणी येऊन येणाऱ्या पदयात्रेसाठी अल्प आहाराचं आयोजन केलं होतं. यावेळी ख्रिस्ती भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नवसाला पावणारी हरेगावची मतमाऊली यात्रा दिनांक तेरा ते चौदा सप्टेंबर रोजी यात्रेला प्रारंभ होत आहे. म्हणून मुंबईसह पुणे, नाशिक, अहमदनगरसह राज्यातून या ठिकाणाहून ख्रिस्ती भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात. अहिल्यानगर येथील डॉन बॉस्को चर्च, संतांना चर्च, संत जॉन चर्च, भिंगार येथील सर्व भाविकांनी या पदयात्रेसाठी निघाले असता डिग्रस फाटा या ठिकाणी थांबून अल्पाहाराची भक्तिभावनेने स्वाद घेतला. यावेळी डिग्रस येथील सर्व ख्रिस्ती भाविक एकत्र येऊन या पदयात्रेतील येणाऱ्या भाविकांसाठी स्वागत करून त्यांना केळी, फळं व खिचडी असा अल्पोपहार देऊन हरेगावकडे मार्गस्थ केला. यावेळी पथ अँथनीचे सर्व चर्च कमिटी उपस्थित होते. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या आनंदाने नगरवरून हरेगावची यात्रा पदयात्रा निघालेली आहे. जो सहाशेच्या वरती भाविक या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. सकाळी आम्ही सात वाजता आम्ही नगरवरून प्रस्थान केलं आणि आज आम्ही या डिग्रस फाट्यावरती संध्याकाळी चहासाठी आम्ही थांबलेलो आहोत. सर्वात प्रथम मी देवाचे आभार मानतो आपल्याला पवित्र मर्यादा दिल्याबद्दल. जशी तिने प्रवास केला आपल्या पुत्रासाठी, तसाच प्रवास आम्ही करत आहोत. परंतु या प्रवासामध्ये कोण ना कोण आपल्या पाठीशी उभं असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं डिग्रस गाव खूप प्रेमळ गाव की जे दरवर्षी प्रेमाने आमच्या पदयात्रेकरूंची मनापासून काळजी घेते आणि मोठ्या आनंदाने सर्वजण यामध्ये सहभागी होतो. आमच्या महिला, त्याच्यानंतर आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व तरुण मुलं मुली आणि विशेष करून तुमचे मनापासून आभार मानतो. येताना माझ्या पाय इतके दुखत होते की कधी एकदा त्याच्यावरती थंड पाणी पडतं असं वाटलं होतं. स्त्रियांचे मनापासून आभार. देवाचा भरपूर आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळू दे आणि आमच्यासाठी प्रार्थना करा की दरवर्षी या यात्रेमध्ये भर पडावी. सुरुवात केली होती मागच्या पंचवीस वर्षापूर्वी आणि आज यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भाविक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. म्हणून त्या सर्वांचे मनापासून आभार. प्रभूचा भरपूर आशीर्वाद तुम्हाला डिग्रस गावावरती आणि विशेष करून पवित्र मरियेची तुम्हाला साथसंगत मिळावी. विशेष आपल्या तरुण तरुणींना प्रभूने त्याच्या कृपेमध्ये त्यांना ठेवावं, चांगल्या त्यांना नोकऱ्या मिळाव्यात आणि विशेष त्यांची कुटुंब पुढे स्थिरस्थावर राहावेत आणि विशेष करून संपूर्ण तुमच्या डिग्रस गावावरती प्रभूची विशेष कृपा असावी. तुमच्या गावाला सर्व आजारापासून प्रभूने दूर ठेवावं आणि विशेष करून तुम्हाला सर्वांना चांगलं आरोग्य द्यावं. हीच पवित्र मरियेच्या जवळ माझी एकमेव प्रार्थना आणि सर्वांना जय ख्रिस्त.